आपण शिरोळकडे बघायचं झालं तर प्रतिष्ठेची लढत असणार आहे, कारण यड्रावकर गट इथं उतरलेला आहे. कागलमध्ये बघायचं झालं तर आपण राज्यानं लक्ष वेधून घेतलं त्याप्रमाणे राजे गट असेल, मुश्रीफ गट असेल, हे एकत्र झालेले आहेत आणि इथं shivesna शिंदे गट आपलं लक्ष, आपलं नशीब आजमावतोय. त्याचबरोबर मुरगुडमध्ये सुद्धा आपले माजी खासदार असतील शिंदे गटाचे, जे आपले नशीब आजमावत आहेत.
काय मी
चारही निवडणुकीत मी त्यांना लीड शिवाय काही दिलं नाही.
आणि आजच्या घडीला जर निकालाकडे लक्ष द्यायचं झालं
ते मागं लागलेत की आपण भेटूया, जरा
ओके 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 हां.
तर आताची सगळ्यात महत्वाची
बोलूया, काय करूया, तू काय करणार आहेस, तुझा निर्णय.
अच्छा.
मग हा व्यक्ती लोकांचं कल्याण करू शकतो.
आपण रणजित हातकणंगलेमध्ये प्रभाग एक मध्ये रोहित खोत म्हणून जे आहेत ते विजयाच्या मार्गावर आहेत.
त्यांना वाटलं की ते पूर्णपणे त्या व्यक्तीबरोबर. मला बसण्यापेक्षा मित्रांच्यात राहिलेलं मला फार चांगलं वाटतं.
अच्छा.
त्याच्यानंतर रणजित फुकेर आहे शिवसेना
मला विचारतात ते पेपरमध्ये एक एकदा येते त्यांचं, हे
हां.
शिवसेनेचे, ते सुद्धा
तुझे आजोबा ना, म्हणलं होय.
हां.
विजयाच्या मार्गावर असल्याचं समजते.
रस्ते, गटर
हं, हं.
आणि नुकत्याच आलेल्या आकडे
ह्या बाबतीत सगळेच बोलतात.
हं.
आकडेवारीनुसार आजच्या घडीला मुरगुड नगर परिषदेच्या निकालाकडे बघायचं झालं तर प्रभाग
नाश्ता वगैरे सगळं झालं, चहा घ्या, नाश्ता घ्या, सगळं झालं. ते अचानक रडायलाच चालू झालं
हं.
दोन मधनं हरमल रणजित,
की अभिजित माझ्यावर अन्याय व्हायला लागला, माझ्याकडून असे हप्ते वसुली चालू झाले आहे.
प्रभाग अ मधनं संध्या उद्धव patil हा शिवसेनेच्या आघाडीवर असल्याचं दिसते.
मी व्यक्तीची मदत केलेली, आज त्यांचीच मुलं माझ्या विरोधात आहेत.
अच्छा, ते तुमच्या बरोबर नाही आहे.
अजिबात नाहीत, अजिबात.
दोन अ मधनं विजया माला उद्धव कोबे ह्या दिसत आहेत, या शिवसेनेच्या उमेदवार.
सहकार्य त्यांच्याकडे ते घराघरातले वाद सुद्धा मिटवायचे आणि लोक त्यांचं ऐकायचं. हे बघितलंय?
खरंच आहे. त्यांना धन्यवाद म्हणे की मला टाकला,
त्यानंतर प्रभाग दोन ब मधनं सुहास
हां.
त्याशिवाय मला हे बळ मिळालं नसतं.
पांडुरंग खराडे जे शिवसेनेचे आहेत ते सुद्धा आघाडी आघाडीवर असल्याचं दिसते.
किरकोळ एकशे पंचवीस मतांनी काहीतरी ते पडले. ती मदत करून त्यांना, म्हणजे प्रभागातली जी ती मुलं आहेत, आणि आज तीच मुलं मला म्हणतात की तुझ्या बाबामुळे आम्ही.
प्रभाग तीन चा विचार करायचा झाल्यास संभाजी गीतांजली संभाजी
ते
हं.
आंगत ह्या जे शिवसेनेच्या आहेत त्या पण आघाडीवर असल्याचं दिसते.
वडिलांनी माझ्या जी लोक त्यांना मदत मागायचे त्यांना
हं.
प्रभाग तीन मधनं विजय मारुती राजगिरे जे आहेत ते आघाडीवर असल्याचं दिसते.
कधीच नाही बोलणार. त्यांचं स्वतःचं काम सोडून त्यांच्यासाठी धावायचे.
अच्छा.
प्रभाग चार मधनं पांडुरंग मारुती त्या आघाडीवर असल्याचं दिसते. प्रभाग चारचा चार ब चा विचार करायचा झाल्यास बारदेसकर निखिल जेरोन.